नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वाघजाई माता केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान गोटवडे येथे संपन्न झालं आहे. मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झाले होते. गटाला तर काटकीर लढती झाल्या, परंतु त्याच्यानंतर मित्रांनो सेमीला सुद्धा काटकीर लढती बघायला भेटल्या. मित्रांनो, आज सुंदर बॉस आणि pistan 2211 एक टॉपचा पायरा झाला होता. आणि मित्रांनो, आज खरंच मित्रांनो गटाला या जोडीला जबरदस्त असं स्पीड लागला होता. गट क्रमांक 2मध्ये ही गाडी गटपात झाली होती. त्याच्यानंतर मित्रांनो ही गाडी लागली होती गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3वरती. तर मित्रांनो दोन गाड्यांमध्ये काटाकीर लढत झाली. एक साईडला होता तो सुंदर बॉस आणि pistan, आणि विरुद्ध गाडी होती ती मुळशीच्या लक्षाची आणि बावऱ्याची. मित्रांनो, या लढतीमध्ये निकाल घेतला तो बावऱ्याने आणि लक्षाने आणि गाडी फायनलसाठी पात्र झाली आहे. तसेच मित्रांनो पुढच्या मैदानात pistan आणि बॉससुद्धा चांगला असा कमबॅक करेल. गटाला जबरदस्त स्पीड लागला होता, परंतु मित्रांनो सेमीलासुद्धा चांगला स्पीड लागला होता, परंतु निकाल घेतला तो लक्षाने आणि बावऱ्याने. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या मैदानात सुंदर बॉस आणि pistan नक्की कमबॅक करतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.